नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप शिवणकर. मित्रांनो, आपल्या गावातील घरकुलाची यादी कशी पाहायची किंवा आपल्या गावामध्ये किती घरकुल आलेले आहे, त्यामध्ये आपले नाव आहे की नाही हे कसे चेक करायचे, हे आपण आज या आपल्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. A to Z माहिती यामध्ये दिलेली आहे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
यादी पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलला यायचं आहे. गुगलला आल्यानंतर इथे सर्च करायचं आहे RH reporting. RH reporting हे सर्च केल्यानंतर एक नंबरची जी वेबसाईट आहे F6 FTO transaction summary, जी एक नंबरची जी वेबसाईट आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता जे उजव्या कोपऱ्यातील होम हे बटन आहे त्या होम बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता A B C D E अशा प्रकारचे या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला F आणि E हे ऑप्शन निवडायचं आहे आणि त्या ऑप्शनमधील 3 नंबरचं जे ऑप्शन आहे बेनिफिशियल रजिस्टर्ड अकाउंट हे आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर आपलं जे नाव आहे, आपल्या किती वर्षाचं पाहिजे किंवा जे प्रोग्रेसमध्ये आहे ते पाहायचं आहे, ते त्यावरती क्लिक करायचं आहे. योजना कोणती पाहिजे तर ती योजना प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना, ती आपल्याला योजना निवडून आपल्याला आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे. महाराष्ट्र हे स्टेट निवडल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपलं जे गाव आहे ते गाव या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर आपल्याला खाली जे एक ऑप्शन कॅल्क्युलेशन करून त्याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. उत्तर दिल्यानंतर आपल्याला खाली दिलेल्या सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर तुमच्या गावाची यादी या ठिकाणी दिसेल. किती जणांना घरकुल हे आलेलं आहे किंवा किती जणांची यादी या ठिकाणी लागलेलं आहे ही संपूर्ण डिटेलमध्ये माहिती ही तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपल्याला वरती डाउनलोड एक्सेल किंवा डाउनलोड PDFमध्ये आपल्याला ही फाईल डाउनलोड करून पाहायची आहे. तर डाउनलोड PDF यावरती क्लिक करून आपण ती फाईल आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून पाहू शकतो. तर अशा प्रकारची ही यादी तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुमचं नाव चेक करून घ्यायचं आहे आणि अशी ही माहिती होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.